gadchiroli जिल्ह्याच्या एटापल्ली तालुक्यातील दुर्गम जंगलात वसलेलं एक छोटंसं गाव hedri. कधी काळी रस्त्यांचा अभाव, शिक्षणाचं कमी प्रमाण, रोजगाराचं दुर्भिक्ष आणि आरोग्याच्या सुविधांचा अभाव अशा एक ना अनेक अडचणींनी वेढलेलं हे गाव. पण आज hedri गाव हे एक बदलाचं प्रतीक बनलं आहे. एक सकारात्मक परिवर्तन जे केवळ विकास कामांमुळे नाही, तर लोकांच्या सहभागामुळे आणि संधी मिळाल्यावर उभा राहण्याच्या इच्छाशक्तीमुळे घडलं आहे. hedri गावाजवळच असलेला Surjagarh हा लोहखनिजाने भरलेला डोंगर अनेक वर्षांपासून या भागाचं एक महत्त्वाचं स्थान राहिलं आहे. इथे Lloyds Metals and Energy Limited या कंपनीने लोह खनिज खाण प्रकल्प सुरू केला. पण कंपनीने केवळ खाणकामापुरते आपले कार्य मर्यादित ठेवले नाही, तर गावाचा आणि परिसराचा समावेश करून एक व्यापक विकास आराखडा तयार केला. यामागे होता एक दृष्टिकोन. कंपनीचा लाभ केवळ कंपनीपुरताच मर्यादित राहू नये, तर तो इथल्या लोकांपर्यंत पोहोचावा. आज हेडरीमध्ये अत्याधुनिक असे लॉयड्स काली अम्माल मेमोरियल हॉस्पिटल आहे. हे फक्त हेडरीकरांसाठी नाही, तर आजूबाजूच्या अनेक गावांसाठीही मोफत उपचाराचं केंद्र बनलं आहे. लॉयड्स वन्या क्लोदिंग कंपनीद्वारे गावातील आदिवासी मुली व महिलांना गावातच रोजगार मिळतोय. आज त्या स्वतःच कपडे शिवून विक्री केंद्र चालवत आहेत. कधी काळी उच्च शिक्षणासाठी गावातील तरुणांना बाहेर जावे लागायचं, आज शिक्षणासाठी बाहेर गावचे मुलं-मुली हेडरीत येत आहेत. हे शक्य झालं आहे लॉर्ड्स राज विद्या निकेतन या शाळेमुळे. नर्सरीपासून 10वीपर्यंत मोफत शिक्षण, डिजिटल क्लासेस, लॅब, बस सुविधा आणि हॉस्टेल हे सगळं गावातच उपलब्ध झालं आहे. गावात क्रीडांगण उभारल्यामुळे तरुणांना आता खेळासाठी विशेष संधी मिळते. त्यातून स्पर्धा, आत्मविश्वास आणि आरोग्य यांचं वातावरण निर्माण होत आहे. पूर्वी गावात बँक सुविधा नव्हती, पण रोजगाराच्या संधींमुळे आता लोकांना बचतीचे महत्त्व कळू लागलं आहे. आज बँकेत खाते उघडणं, पैसे साठवणं ही त्यांच्या जीवनशैलीचा भाग झाला आहे. कधी उघड्यावर बसणारा साप्ताहिक बाजार आज मात्र बाजार संकुलात भरतो. व्यवस्थित जागा, छप्पर, स्वच्छता हे सगळं आजच्या हेडरीचा बाजाराचे नवचित्र आहे. कंपनीने गावात अनेक विंधन विहिरी खोदून हातपंप बसवले आहेत. पूर्वी जिथे लांबून पाणी आणावं लागायचं, तिथं आज गावातच स्वच्छ पाण्याची सुविधा उपलब्ध आहे.
hedri गावाचा हा बदल केवळ कंपनीच्या विकास कामांचा परिणाम नाही, तो आहे गावक्यांचा विश्वास, सहभाग आणि बदल स्वीकारण्याची तयारी. Lloyds Metals कंपनीने संधी दिली, पण गावक्यांनी ती संधी संधी म्हणून न पाहता ती जबाबदारी म्हणून स्वीकारली. आज हेडरीचं चित्र बदललेलं आहे. हेडरीचं यश हे एका कंपनीचं नाही, तर एका संधीवर उभ्या राहिलेल्या समाजाचं आहे. Lloyds Metalsने संधी दिली, पण त्या संधीचं सोनं केलं हेडरीच्या लोकांनी. शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि सन्मान यांची जी झुळूक या गावात आली आहे, ती खरंच एक प्रेरणा आहे. तुम्हाला हेडरीची ही यशोगाथा कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. लवकरच पुढच्या प्रवासात भेटूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करून nisargachavatevar या चॅनेलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.